योगेंद्र थोरात 20मध्येच उभारणार, मागासवर्गीय महिलेत पण, गरज पडली तर ओपनमधून.
प्रभाग 20 मधील आरक्षण सोडतनंतर योगेंद्र थोरात यांची प्रतिक्रिया. प्रभाग 20 मधूनच लढणार असल्याचे स्पष्ट, वेळ पडल्यास ओपनमधून निवडणूक लढणार. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आरक्षण सोडतनंतर योगेंद्र थोरात यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रभाग 20 मधील आरक्षण सोडत ही एससी महिला पडल्यानंतर योगेंद्र थोरात यांनी प्रतिक्रिया दिली आहे की प्रभाग 20 मधूनच लढणार असल्याचे स्पष्ट केले आहे. एकतर एससीमधून ते कोणाला थांबवणार हे देखील पाहावं लागणार आहे, पण त्यांनी दुसरी बाजू देखील स्पष्ट, वेळ पडल्यास ओपनमधून निवडणूक लढणार असल्याचा निर्धार केला आहे.
नगरपालिकेच्या शाळा बंद पडत असताना आपल्या भागातल्या सगळ्या शाळा डेव्हलप झाल्या. आज विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात आहे, बसेस आहेत, टर्फ कोर्ट आहेत, सगळंच आहे. आज या शाळेत तर वरचा मजला 2-3 दिवसात त्याचं उद्घाटन, एअर कंडिशन नगरपालिकेची शाळा होत्या, एअर कंडिशन वाचनालय होते. हे कधी कुणी विचार केला होता का? पण आज आरक्षणामध्ये SC आरक्षण पुरुष न पडता महिला पडलं. काही जणांना खूप आनंद झाला की थोरातनं या मुरमाड जमिनीत नांगरून जमीन चांगली करून चांगलं पीक घेतलं. चांगलं पीक म्हणजे ही आमची मुलं शिकायला लागली आहेत, नोकऱ्या लागायला लागले आहेत, चांगलं वाईट कळायला लागले. आणि आता हा उभारणार नाही तेव्हा आपण हे सगळं उद्ध्वस्त करू शकू किंवा याची वाट लावू, हे विकून खाऊ. पण मी असं होऊ देणार नाही. योगेंद्र थोरात प्रभाग 20मध्येच उभारणार, निवडून येणार तुमच्या सगळ्या, आणि ह्याच्या पुढच्या डेव्हलपमेंट करणार. आता शाळा झाल्यात, कॉलेज उभा करू. मला निवडून यायचं आहे ती या डेव्हलपमेंटसाठी यायचं आहे. माझे कुठं तर जुगार अड्डे आहेत किंवा काहीतरी काळे धंदे करायचे आहेत, यासाठी अजिबात यायचं नाही. उलटं मी जिथं राहतो सांगलीत तिथं SC पुरुष पडले. आता मला तिथले लोकं म्हणाले आमच्या इथे या. पण हे वर्ष काय म्हणतात की वार्डात जास्त वेळ आणि घरी कमी वेळ, त्यामुळे वार्डात जीव लागला आहे. बऱ्याच लोकांचे रडत फोन आले, दादा तुम्ही उभारलं पाहिजे, हे केलं पाहिजे. काही चुकीच्या लोकांना आनंद पण झाला. आनंद ज्यांना झाला त्यांच्या दारात पण रस्ते मीच केलेत, त्यांच्या मुलांना पण शिक्षणाच्या सोयी करायचं आपला प्रयत्न आहे की पिढी चांगली व्हावी, पिढी खराब होऊ नये. त्यामुळं योगेंद्र थोरात 20मध्येच उभारणार, मागासवर्गीय महिलेत पण, गरज पडली तर ओपनमधून.